समर्थ क्रॉप केअरचे संचालक प्रशांत गवळी यांच्या प्रमुख उपस्थितीत नारायणगावमधील Go Farmly कार्याजवळ भव्य शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्याचे उद्दिष्ट होते की आधुनिक तंत्रज्ञानाच्या मदतीने शेतकऱ्यांचे जीवनमान कसे उंचवता येईल आणि शेतीमध्ये किफायतशीरतेने उत्पादन कसं वाढवता येईल यावर चर्चा करणे. प्रशांत गवळी यांनी आपल्या साध्या भाषेत शेतकऱ्यांशी संवाद साधलाय. पारंपरिक पद्धतीमधून बाहेर येत कसे आधुनिक शेती तंत्र अंगीकारता येईल, त्यातून नफ्याचे गणित कसे उभे करता येईल याचं मार्गदर्शन त्यांनी केलंय. शेतीचं योग्य मार्केटिंग, ब्रँडिंग आणि पॅकेजिंग कसे करावे याचेही सखोल मार्गदर्शन त्यांनी यावेळी दिलंय. त्यांनी Go Farmly ॲपबद्दल माहिती देताना शेतकऱ्यांनी आपला माल थेट ग्राहकांपर्यंत पोहोचवण्याचे फायदे सांगितले.
आज मी ज्या क्षेत्रामध्ये काम करतो आहे ते म्हणजे ॲग्रिकल्चर. आज Go Farmly हा ज्यावेळेस आम्ही कंपनी स्थापन केली किंवा तो ब्रँड बनवला, तर उद्देश हा होता की फ फार्मरसाठी काय आम्ही चांगलं करू शकतो. तर ज्या ठिकाणी आपण आज मी बसलो आहे, ज्या ऑफिसमध्ये आहे गो फार्मलीचं, नारायणगावमध्ये आहे चौदा नंबरला, या ठिकाणी आज मी शेतकरी मेळावा भरवलेला आहे, शेतकरी संवाद. पण हा शेतकरी संवाद नसून मी रिअलमध्ये कशी शेती करावी, त्याचं पॅकेजिंग कसं करावं, त्याचं मार्केट कसं असतं, हे सर्व आज इथे दाखवणार आहे प्रत्येक शेतकऱ्यांसाठी. पहिली गोष्ट तर मी इथे वेअरहाऊस घेतले, त्याच्यानंतर शॉर्टिंग करण्यासाठी मशीन आहेत, दोन पॉलिहाऊस आहे, त्याच्यानंतर स्टाफला बसायला सिटिंग आहे आणि जे काही आपल्यासोबत काम करतात त्यांच्यासाठी वेअरहाऊस पण आहे राहण्यासाठी. एका ठिकाणी सगळ्या गोष्टी आहेत. आज Go Farmly हे उदयास आलं कारण की शेतकऱ्यांना व्यवस्थितपणे रेट भेटत नव्हता. तर मॉडर्न ट्रेड इथे या भागामध्ये भरपूर मोठ्या लेवलला आहे. Zepto, Swiggy, Reliance Kisan Connect, Star Bazaar, Big Basket अशा मोठमोठ्या कंपन्या ह्या इंडस्ट्रीमध्ये इथं आहेत. त्याच्यामध्ये आम्ही इथे येऊन आमचे गोडाऊन्स वगैरे टाकण्याचा उद्देश होता की ट्रान्सपोर्टेशन वाचतं, पॅकेजिंग आपण फास्ट करू शकतो आणि विशेष म्हणजे त्या लोकांमधले पण एक हे निर्माण झालं की आम्हाला माल लवकर भेटतो आहे, कारण की आपल्याकडे कनेक्टिव्हिटी शेतकऱ्यांची खूप चांगली आहे. या भागामध्ये सगळे पालेभाज्या पे पिकले जातात मंचर नारायणगावला आणि इथून आपण Pune, mumbai, बँगलोर, Delhi, हैदराबादपर्यंत आपण माल देतो आहे. काही माल एक्सपोर्ट पण होतो याच्यामध्ये. ज्यावेळेस आमच्याकडे माल येतो त्याच्यानंतर आम्ही ए ग्रेड एक्सपोर्ट करतो, बी ग्रेड मॉडर्न ट्रेडला, सी ग्रेड आम्ही मार्केटमध्ये सेल करतो. काही देवस्थान, काही हॉटेल्स, काही मेस वगैरे असं तिथेही जातं.
शेती उत्पादनांची विक्री, ट्रेडिंग आणि कायदेशीर बाबतीत खबरदारी यावर देखील त्यांनी उदाहरणांच्या माध्यमातून मार्गदर्शन केलंय. तसेच तरुणांनी शेतीकडे वळावे, ही परंपरा टिकवावी आणि नव्या युगातील डिजिटल शेती आणि ॲग्रीटेक उपायांचा वापर करून आपल्या क्षेत्रात भरभराट करावी असं आवाहन त्यांनी केलंय. शेतकरी बांधवांनी देखील त्यांच्या प्रश्नांची विचारणा करत सक्रिय सहभाग घेतला. त्यांच्या शंकांचं निरासरण करत गवळी यांनी उपस्थितांना सकारात्मक ऊर्जा दिली आहे. शेती ही केवळ पिढीजात परंपरा नसून ती नफा देणारा व्यवसाय ठरू शकतो हे त्यांनी ठामपणे सांगितलंय.
कुठलंही काम करत असताना त्याचं प्लॅनिंग सिस्टम खूप महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही इथं राबवतो आहे.
त्याच्या पलीकडे जाऊन आज गो फार्मली कलेक्शन सेंटरसुद्धा छोटे छोटे आम्ही देतो आहे, कारण की हे एक मोठं वेअरहाऊस आहे इथे, जेणेकरून खूप मोठ्या लेवल इथं काम चालतं. पण छोटे छोटे आम्ही वेअरहाऊस देतो आहे, छोटे जसं की पंढरपूर, त्याच्यानंतर सातारा, बारामती, अकलूज, मोहोळ आहे, पंढरपूर आहे, असे छोटे छोटे आम्ही आउटलेट दिलेले आहेत बऱ्याच जणांना आणि तुम्ही घेऊ शकता. तिथे काय होणार, तिथे त्या त्या गावातला माल तिथे कलेक्ट होईल आणि तिथून आम्हाला इथे दिला जातो आणि इथून आम्ही सगळ्या गोष्टीला सप्लाय करतो आहे. प्रत्येक गोष्ट एकाच ठिकाणी इन हाऊस कशी करावे हे सुंदर असं उदाहरण गो फार्मलीने तुम्हाला प्लॅटफॉर्म उभं करून दिलेलं आहे आणि तुम्ही नक्की इथं व्हिजिट करू शकता. माझं ऑफिस, हेड ऑफिस पण आहे हडपसरमध्ये मगरपट्ट्यात, तिथं व्हिजिट करू शकता. आणि बऱ्याच लोकांचं अशी इच्छा होती की प्रशांत सरांना भेटायचं आहे, मार्गदर्शन घ्यायचं आहे का शेतकरी वर्ग. दुसरे होते की यंग जनरेशन माझ्याकडे खूप जोरात चाललेलं आहे, कारण की त्यांनासुद्धा काही ते करायचं आहे, पण आयु आयुष्यातली जी पुंजी आहे ते संपू नये, योग्य प्लॅटफॉर्म त्यांना भेटावा ह्या उद्देशाने मी तेही काम चालू केलं. तिसरं म्हणजे ह्या इंडस्ट्रीमध्ये, कृषी इंडस्ट्रीमध्ये बरेच लोक आहेत जे काम करतात, पण काहींना यश भेटतं, काहींना नाही भेटत, ते सुद्धा मी इथं कव्हर करून ठेवलेलं आहे पूर्णपणे. आणि आत्ता जे काही साम्राज्य उभं झालेलं आहे की समर्थ ग्रुप ऑफ कंपनीचा गो फार्मली पार्टनरशिप प्रोग्राम असेल, गो फार्मली कलेक्शन सेंटर आहे, गो फार्मलीचा आपण ॲप लॉन्च केलेला आहे, ते स्वतः ट्रेड करून स्वतः विकू शकतात, गो फार्मलीचं वेअरहाऊसेस करतो आहे आणि गो फार्मलीच्या मार्फत आपण दीडशे लोकांना आपण दुबईमधलं सगळं मार्केट दाखवलं, सिस्टम दाखवलं. म्हणजे हे गो फार्मली काही छोटं सिस्टम नाही आहे, हा जागतिक लेवलला खूप मोठ्या लेवलला काम करत आहे, म्हणजे Maharashtra, पॅन इंडिया आणि बाहेर देशामध्ये. हे सगळं ह्याच्यामुळे शक्य झालं की शेतकरी वर्गाने दिलेली मला साथ, युवा पिढीने दिलेली साथ आणि बरेच सारे माझे बिझनेस पार्टनर आहेत आणि माझा ग्रुप, ह्याच्यामुळे यापर्यंत पोहोचलो आहे. तुम्ही माझ्यासोबत जोडा, नक्की तुम्हाला आवडेल. धन्यवाद.